माणसं यांच्यापासून दूर जातायतच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे या देशातल्या सर्व जाती धर्मांची एकसंघतेची भावना मोडकळीला आणण्याचं काम या पाच वर्षात नरेंद्र मोदींकडून झालं. एखाद्या अल्पसंख्याक माणसाला, दलित समाजाच्या माणसाला त्याच्या घरात गोमांस ठेवले म्हणून बाहेर काढायचं, ते गोमांस आहे की नाही याची खातरजमा करायची नाही आणि जमावानं मिळून माणसं मारायची, असं भारतामध्ये अनेक ठिकाणी मित्रांनो झालं. गोमांस आहे म्हणून पोलीस कंप्लेंट करा, त्याची तपासणी होईल आणि मग काय व्हायचं तो निर्णय होईल, त्याबद्दल दुमत नाही. पण कायदा हातात घेण्याच्या पद्धती या देशात भारतीय जनता पक्षाच्या बगलबच्चांनी एवढ्या केल्या की त्यामुळे या देशातल्या अल्पसंख्याक आणि दलित समाज या दोन्ही समाजानं या सरकारच्या आणि भारतीय जनता पक्षाकडे पाठ फिरवली. आज देशामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये अल्पसंख्याक माणसं भाजपला मत द्यायला तयार नाही. मग ते ख्रिश्चन धर्माचे असो, मुस्लिम धर्माचे असो, पारसी धर्माचे असो. दुसऱ्या बाजूने या देशात दलित समाजाचा माणूस यांच्यापासून लांब गेलाय. या देशातला, महाराष्ट्रातला खास करून धनगर समाज यांच्यापासून लांब गेलाय. का तर यांनी याचा अशा पद्धतीनं कारभार केला. आणि म्हणून या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या सुप्त डोक्यातून एक कल्पना काढली आणि वंचित बहुजन आघाडी नावाचं एक नवं पिल्लू महाराष्ट्रात उभं केलं. ज्यावेळी यांच्या लक्षात आलं की ही समाज सगळे आपल्या विरोधात गेले, आपल्याला ही लोक मतं देण्याची शक्यता नाहीये, मग ही मतं जर काँग्रेस राष्ट्रवादीला गेली तर आपला सपशेल महाराष्ट्रात पराभव होईल आणि म्हणून आपल्याला काहीतरी मध्ये मार्ग काढला पाहिजे. म्हणून मतं खाण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा या महाराष्ट्रात जन्म झालेला आहे. त्यांचे कर्ते करवते हे महाराष्ट्राचे प्रमुख भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि म्हणून ही महाराष्ट्राची भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून आज काम करते. डॉक्टर प्रकाश आंबेडकर का म्हणून सोलापूरला जाऊन उभे राहायला लागले, त्यांना त्यांचा अकोला मतदारसंघ नव्हता का? पण त्या ठिकाणी काँग्रेसची सीट पाडायची असेल, सुशील कुमार शिंदे साहेबांच्या सारखा एक दिग्गज पाडायचा असेल तर मध्ये जाऊन उभा राहिलो तर किती मतं मिळतात हे बघूया. मतं खाण्याचा उद्योग हा अलीकडच्या काळात फार मोठा बदार बदारलेला आहे आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की आपल्याला भारतीय जनता पक्ष शिवसेनेचा पराभव करायचा आहे.
आपल्याला यांचा पराभव करायचा असेल तर प्रत्येक मत महत्वाचं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सगळ्यांनी पूर्ण विचार करून राणा जगजित सिंग सारखा एक नवा चेहरा आपल्याला सर्वांना दिल्लीला पाठवण्यासाठी दिलेला आहे. मला खात्री आहे की या मतदारसंघाचा मागच्या काळचा विकास आणि इथून पुढे पाच वर्षाचा विकास या विकास याच्यात एका तरुण राणा जगजित सिंग सारखा एक अभ्यासू, महाराष्ट्राच्या प्रशासनाचा अनुभव असणारा आणि पूर्ण ऊर्जेनं आपल्या सर्वांची सेवा करण्याची ताकद असणारा एक उमेदवार आम्ही आपल्या सर्वांच्या समोर दिलाय. मला खात्री आहे की डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी या जिल्ह्यात फार काम केलं. अनेक वर्षाची त्यांना अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि उमेदवारी राणाची ठरवताना बसवराजजी पाटील साहेब, निलंगेकर साहेब असतील, मधुकरराव चव्हाण साहेब असतील, सर्व काँग्रेसच्या नेत्यांना विश्वासात घेऊन आदरणीय पवार साहेबांनी राणा जगजित सिंग यांची उमेदवारी ठरवली. आणि म्हणून मी मला समाधान आहे. खरं म्हणजे बसवराज पाटील साहेबांनी जो भाग घेतला आणि अतिशय उत्साहानं पुढे येऊन या निवडणुकीत पुढाकार घेतला, मला खात्री आहे की बसवराज पाटील साहेब आणि सगळे काँग्रेसचे नेते, निलंगेकर साहेब स्वतः खुद्द इथं आहेत, आपल्या सर्वांच्या ताकदीनं निश्चितपणानं राणा जगजित सिंग दीड दोन लाखाच्या पेक्षा जास्त मताने विजयी होतील अशी आमची सर्वांची आज खात्री झाली. मी आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन की निवडणूक ही शेवटच्या तीन दिवसात साम दाम दंड भेद वापरून निवडणुकीची दिशा बदलण्याचा प्रयत्न सत्तारूढ पक्ष करतो. भारतीय जनता पक्षाने पाच वर्षात काय केलं तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, पण दिल्लीमधलं त्यांचं कार्यालय बांधलं, ज्या कार्यालयाची किंमत फक्त एक हजार कोटी रुपये आहे. भारतीय जनता पक्षाने या देशातल्या सहाशे जिल्ह्यात आपल्या पक्षासाठी कार्यालयासाठी जमिनी खरेदी केल्या, त्याची शेकडो हजारो कोटी रुपये किंमत आहे. जमलं तर आज रात्री जाऊन इंटरनेटवर भाजपची साईट काढा आणि पंधरा सोळा सोळा सतरा सतरा अठरा या दोन तीन वर्षात भाजपला किती देणग्या मिळाल्या, काँग्रेस पक्षाला किती मिळाल्या, राष्ट्रवादीला किती मिळाल्या याची कंपॅरिझन करा. इकडं हजार रुपये हजार कोटी रुपये गोळा होतात, तिकडं दोन चार दहा वीस कोटी रुपये गोळा होतात. अशी परिस्थिती या देशामध्ये. रॉ, सीबीआय, रिझर्व्ह बँकेचं इन्कम टॅक्स सर्वांचा वापर या देशातली सत्ता टिकवण्यासाठी नरेंद्र मोदी करतायत. राफेलमध्ये किती पैसे खाल्ले हे मी सांगायला माहीत गरज आहे असं माहीत वाटत नाही, कारण तुम्हाला आकडे सगळ्यांना महाराष्ट्राने देशाला पाठ झाले. एका विमानामध्ये हजार कोटी रुपये वाढवले आणि ते कसे वाढवले ह्याची आता आकडेवारी सुद्धा बाहेर पडली. राफेलचा माहिती देशातल्या संसदेला देताना ती गुप्त आहे, तुम्ही पाकिस्तानला मदत करताय असं सांगून राफेलची माहिती दिली नाही. पण दक्षिणेतल्या हिंदू नावाच्या वर्तमानपत्रात राफेलची माहिती यायला लागली. त्यावेळी सुप्रीम कोर्टात सरकारने सांगितलं फाईल चोरीला गेली. अहो मग फाईल जर एवढी महत्वाची होती तर ती सांभाळून ठेवायची होती, फाईल चोरीला गेली याचा अर्थ तुमचं सगळंच काही सरळ चाललेलं नाही. आता हळूहळू माझी खात्री आहे की या देशाच्या सगळ्या कागदपत्र ज्यावेळी देशाच्या समोर येतील त्यावेळी नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे तुरुंगात जातील, एवढी गंभीर कहाणी त्या राफेलची आहे. वेळ कमी आहे म्हणून तो विषय वाढवत नाही, पण आपल्या सगळ्यांना मी एकच सांगतो की दिल्लीत सत्तेत ज्यावेळी नरेंद्र मोदी आले त्यावेळी लोकांना वाटलं की हा आपला माणूस आहे. पण ज्या दिवशी अहमदाबादपासून मुंबईला बुलेट ट्रेन नरेंद्र मोदींनी करायची घोषणा केली आणि त्याचा खर्च सव्वा लाख दीड लाख कोटी रुपये करायचं ठरलं, त्यावेळी लोकांच्या लक्षात आलं की हा माणूस हा श्रीमंतांचे चोचले पुरवणारा दिसतो. ज्या दिवशी नरेंद्र मोदी परदेशी पाहुण्यांचं स्वागत करायला काळा सूट घालून बाहेर आले, ज्या सूटवर सोन्याच्या धाग्याने नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी लिहिलेलं, परत एक सोन्याच्या धाग्याची लाईन, परत त्याच्यावर नरेंद्र मोदी एम्ब्रॉयडरी केलेली होती, सोन्याने एम्ब्रॉयडरी केलेली होती, त्या कोटची किंमत फार नाही पंधरा लाख रुपये होती. त्यावेळी लोकांना देशातल्या लक्षात आलं की ह्यो बाबा आपल्यातला दिसत नाही. या देशामध्ये सामान्य माणसाला एकदा शंका आली की सामान्य माणूस त्यापासून लांब जातो. आज तीच अवस्था नरेंद्र मोदींची झालेली आहे आणि म्हणून स्वतःच्या कार्यक्रमापेक्षा विरोधकांच्या टीका करण्यातच नरेंद्र मोदी आपली भाषणं खर्च करतायत. आपण सगळ्यांना एवढीच मी विनंती करेन, येणाऱ्या काळामध्ये आपण मतदानाच्या आधी पूर्ण ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेसचं घराघरापर्यंत जाऊन प्रचार करण्याचं काम करा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची एक व्यवस्था यांच्याबरोबर असते. ती हळूच घरात शिरते, काहीतरी सांगते आणि बाहेर येते, आपल्याला लक्षात येत नाही. आणि म्हणून सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे, घराघरापर्यंत जाऊन, बूथच्या प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन हा प्रचार प्रखरपणाने करण्याचं काम आपण करा. आज या निमित्ताने आपल्या सगळ्यांची भेट घेता आली. या ठिकाणी आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना अशा सगळ्या आमच्या आघाडीला पाठिंबा देत असताना मी आपणाला एवढाच विश्वास देऊ इच्छितो की महाराष्ट्रातला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आधी महाराष्ट्रात माणसं म्हणायची महाराष्ट्रात आपलं सरकार येईलच, पण दिल्लीला काय सांगता येत. पण आता निलंगेकर साहेब लोक असं म्हणतात की मोदीचं काय खरं नाही, मोदी काही यंदा येत नाही. लोकांनीच आता निर्धार केलेला आहे आणि इतकी सुप्त लाट महाराष्ट्रात आहे की लोकांनी, म्हणजे देशभर आहे की तुम्ही आता मागच्या झालेल्या निवडणुकांचा अंदाज घेतला परवाच्या अकरा तारखेला पहिल्या फेरीत, तर तुमच्या लक्षात येईल की या देशात परिवर्तन झालेलं आहे आणि परिवर्तन मताच्या पेटीत जायला लागले. आपणही आपल्या मतदारसंघात शिवसेना जी महाराष्ट्रात आणि देशात सगळ्याच पापात पन्नास टक्के सहभागी आहे, ज्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे आणि शिवसैनिकांची भाषणं जर आपण ऐकली तर आपल्याला लक्षात येईल की फार मोठ्या प्रमाणात या देशामध्ये शिवसेना ही आपल्या देशामध्ये काही दिवसापूर्वी शिव्या देत होती. आपल्या माननीय शिवसेने भारतीय जनता पक्षाला, त्या शिवसेनेचे उद्धव ठाकरे काय म्हणत होते हे शेवटी आपण ऐका आणि त्यानंतर मी माझं भाषण बंद कर बंद करतो. धन्यवाद.
देशामध्ये एक घोटाळा गाजतोय. कोणता घोटाळा? राफेल आहे ना, लक्षात आहे ना, लक्ष देत आहे ना? हा घोटाळा कशाचा आहे? आपल्या सैन्यासाठी, आपल्या देशासाठी जी विमान खरेदी करायची आहे त्या विमान खरेदीमध्ये घोटाळा झालाय असा एक मोठा समज नव्हे असा आरोप आहे. आणि त्याच्याबद्दल सुद्धा जे काही प्रश्न निर्माण केले गेले त्या प्रश्नाला उत्तर दिली गेलेली नाही. पण कोर्टाने कशी क्लीन चिट दिली मला माहिती नाही. असं म्हणतात कोर्टाने क्लीन चिट दिली, पण ज्या सैन्यासाठी तुम्ही विमान खरेदी करता आहात त्या विमान खरेदी करण्यामध्ये घोटाळा होतोय. आणि मधल्या काळामध्ये जो आपला सैनिक जीवाची बाजी लावून आपल्यासाठी तिकडे सीमेवरती लढ,
थोडक्यात राफेलमध्ये नरेंद्र मोदींनी घोटाळा केलाय असं शिवा शिवसेना प्रमुख म्हणत होते. आता त्याच उद्धव ठाकरेने भारतीय बऱ्याच शिव्या आहेत, आता बरेच भरपूर आहे, ते वेळ कमी आहे, पण त्याच शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला मिठी का मारली? खिशात राजीनामे घेऊन हिंडणारे भारत शिवसैनिक हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला सामील का झाले? ज्या मगाशी नावं घेतलेली एन्फोर्समेंट डायरेक्टरेट, इन्कम टॅक्स या ज्या एजन्सीज आहेत यांना या देशातले काही पुढारी घाबरतात आणि मग आपल्या अंगावर नको त्यांना भेटून त्यांच्याबरोबर गेलेलं बरं, अशी नामुष्की शिवसेनेची दिसते आहे. म्हणूनच या राज्यामध्ये युती शिवसेनेने भाजप बरोबर केली आहे. दुसरं कोणतंही कारण उद्धव ठाकरेंनी दिलं तरी या देशात पटणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर संयुक्त पुरोगामी आघाडीचे उमेदवार.